नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक पंधरा जून, तर जाणून घेऊया उद्याचा havaman andaj. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल जर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज आहे चौदा जून. तर आता पुढील काही तासामध्ये जे आपल्याला आज मध्यरात्रीपर्यंत काही जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. तर त्यामध्ये जे आपल्याला फक्त मराठवाड्यामधील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला आज मध्यरात्रीपर्यंत म्हणजे आज रात्री बारा वाजेपर्यंत जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे व त्यामध्ये फक्त मराठवाड्यामधील जिल्ह्यामध्येच पावसाची शक्यता आपल्याला पुढील काही तासामध्येच पाहायला मिळेल. तर त्यामध्ये जे आहे बीड तसेच अहमदनगरचा काही भाग, लातूर तसेच माजलगाव, परभणी, परळी, केज, नांदेड, अहमदपूर, लातूर, पेठ, तुळजापूर, बार्शी, करमाळा, सोलापूर, उदगीर तसेच जे आपल्याला हिंगोली, उमरखेड, जितूर, पुसद, लोणार प तसेच वाशिम, करंजा. तर या भागामध्ये जे आपल्याला पुढील काही तासामध्येच जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस फक्त आज रात्री बारा वाजेपर्यंतच आप राहणार आहे व त्यानंतर जे आहे पुन्हा एकदा राज्यामध्ये बाराच्या नंतर जे आहे हवामान कोरडे राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक पंधरा जून, तर जाणून घेऊया उद्याचा havaman andaj. तर उद्या आपल्याला जे आहे सकाळपासून सकाळपासून जे आपल्याला सकाळच्याला हवामान कोरडेच राहणार आहे. तर सकाळपासून ते सकाळी सकाळी जे आपल्याला उत्तर महाराष्ट्रातील ना नाशिक तसेच जे आहे नंदुरबार, मुंबईचा मुंबई, पुणे तसेच कोकण भागामध्ये आपल्याला सकाळी सकाळी हलका ते रिमझिम पावसाची शक्यता जे आपल्याला सकाळच्याला या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळू शकते. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यामध्ये जे आपल्याला उद्या सकाळपासून ते दुपारपर्यंत म्हणजे सायंकाळपर्यंत जे आहे हवामान कोरडेच राहणार आहे आणि सायंकाळपासून जे आहे पुन्हा एकदा जे आहे पावसाला सुरुवात होणार आहे. तर सायंकाळच्या सुमारापासून ते रात्रीच्या दरम्यान जे आहे आपल्याला उद्याच्याला बीड, अहमदनगरचा काही भाग, तर त्यामध्ये जे आहे जामखेड, पैठण, माजलगाव तसेच जे आहे पाथर्डी, जाम तसेच माजलगाव, परळी, लातूर, पेठ, बार्शी, करमाळा, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर तसेच परभणी, हिंगोली, नांदेड, माजलगाव, जितूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, लोणार, अकोला, अमरावती तस तर या भागामध्ये जे आपल्याला उद्याच्याला सायंकाळच्या सुमारामध्ये तसेच उद्या रात्रीपर्यंत जे आपल्याला या जिल्ह्यामध्ये जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि शक्यतो जे आपल्याला मराठवाड्यामधील जिल्ह्यामध्येच आपल्याला जे आहे रात्रीच्या सुमारामध्ये चा चांगल्या पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तसेच उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आहे पावसाची शक्यता आपल्याला राहणार आहे. आणि कोकण भागामध्ये जे आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता उद्या सायंकाळच्या सुमारामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते. आणि नाशिक तसेच इकडं उत्तर महाराष्ट्रातील नाशिक तसेच मालेगाव, पालघर, मुंबई, पुणे तर या भागामध्ये जे आपल्याला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला फक्त मराठवाड्यामधील जिल्ह्यामध्येच आपल्याला राहणार आहे. तर उद्या जे आपल्याला रात्रीच्या सुमारामध्ये म्हणजे सायंकाळच्या सायंकाळपासून तर रात्रीच्या सुमारामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते आणि दुपारपर्यंत जे आहे हवामान कोरडेच राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तसेच उद्या सोळा तारखेलासुद्धा जे आहे आपल्याला तसेच हवामान राहणार आहे. सोळा तारखेलासुद्धा जे आपल्या राज्यामध्ये सोळा तारखेला सकाळपासून ते दुप सायंकाळपर्यंत हवामान कोरडेच राहणार आहे. आणि स रात्रीच्या सुमारामध्ये आपल्याला मराठवाड्यामधील काही जिल्ह्यांमध्ये तसेच विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला सोळा तारखेला सुद्धा पाहायला मिळणार आहे. आणि सतरा तारखेला सुद्धा जे आहे राज्यामध्ये तसेच हवामान राहणार आहे. म्हणजे जसे आज चौदा तारखेला जसे हवामान वातावरण आहे तसेच पंधरा तारखेला, सोळा तारखेला आणि सतरा तारखेपर्यंत जसेच तसेच वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि सतरा तारखेला जे आहे सतरा तारखेला विदर्भामध्ये जे आहे चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर विदर्भातील जिल्ह्यामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला सतरा तारखेला रात्रीच्या सुमारामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो अठरा तारखेला सुद्धा राज्यामध्ये जे आपल्याला अठरा तारखेला जे आहे राज्यामध्ये चांगल्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला रात्रीच्या सुमारामध्ये पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आपल्याला श म्हणजे सकाळपासून ते सायंकाळपर्यंत म्हणजे दुपारपर्यंत जे आहे हवामान कोरडेच राहणार आहे पुढील वीस तारखेपर्यंत. फक्त रात्रीच्या सुमारामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. आणि सतरा तारखेपासून जे आहे विदर्भामध्ये जास्त पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आणि इकडं मराठवाड्यामध्ये जे आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता सतरा तारखेपर्यंत सतरा तारखेनंतर जे आहे मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर कमी होईल आणि विदर्भामध्ये पावसाचा जोर वाढेल. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे तर आजसुद्धा जे आपल्याला आज सायंकाळपासूनच आपण सांगितल्याप्रमाणे जे आहे राज्यामध्ये आज सायंकाळपासूनच राज्यामध्ये पावसाला सुरुवात झाली. आणि जे आहे सायंकाळपासून बीड, अहमदनगर तसेच अहमदनगरचा काही भाग आणि माजलगाव, परभणी, हिंगोली, नांदेड, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर तर या भागामध्ये जे आपल्याला आपण सांगितल्यानुसार जे आहे राज्यामध्ये सायंकाळपासूनच जोरदार ते मुसळधार, काही भागामध्ये जोरदार पाऊस झाला तर काही भागामध्ये पाणीच पाणीच झाले आहे आणि काही भागामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला आज पाहायला मिळाली. तसेच पुढील काही तासामध्येच आपल्याला जे आहे मराठवाड्यामधील काही जिल्ह्यामध्ये जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते आज रात्री बारा वाजेपर्यंत. आणि बाराच्या नंतर जे आहे हा पुन्हा एकदा हवामान कोरडे राहणार आहे. फक्त आज रात्री बारा म बारा वाजेपर्यंत जे आहे पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो जे आहे पंधरा तारखेला आणि सोळा तारखेला सतरा तारखे सोळा तारखेदरम्यान दरम्यान जे आहे अजून तीन दिवस जे आहे राज्यामध्ये म्हणजे शेत तीन अजून दोन दिवस मराठवाड्यामधील जिल्ह्यामध्ये जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल सर्वात जास्त. आणि त्यानंतर सतरा तारखेपासून जे आहे विदर्भामध्ये जास्त पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. विदर्भामध्ये जे आपल्याला सतरा तारखेच्या नंतर जे आहे चांगल्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला दिस दिसत आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे तर असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबले सुका. आणि तुमच्या भागामध्ये पाऊस पडला का, तुमच्या गावामध्ये तसेच तुमच्या तालुक्यामध्ये पाऊस झाला का, खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि कोणत्या भागामध्ये अजून पाऊस झाला नाही ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे तसेच शेतकरी मित्रांनो जे आहे पावसामध्ये खंड वगैरे काय पडणार नाही, तर राज्यामध्ये रोज कुठे ना कुठे पाऊस पडणार आहे आणि कोणत्या ना कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला रोज पाहायला या मिळणार आहे. रोज ह्या जूनमध्ये जे आपल्याला रोज कुठे ना कुठे पाऊस पडेल, पावसामध्ये खंड वगैरे काही पडणार नाही. आज या भागामध्ये पडेल तर उद्या त्या भागामध्ये. तसेच आता पुढील दोन दिवस मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे आणि त्यानंतर विदर्भामध्ये जे आपल्याला पावसाचा जोर वाढणार आहे. आणि तसेच जे आहे शेत म्हणजे मराठवाड्यामध्ये सुद्धा आपल्याला जे हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. आणि फक्त जे विदर्भामध्ये जे आपल्याला सा जास्त पावसाची शक्यता सतरा तारखेच्या नंतर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा चांगला पाऊस पडणार आहे, म्हणजे मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा आणि कोकणमध्ये सुद्धा जे आहे पावसाची शक्यता राहणार आहे. म्हणजे रोज कुठे ना कुठे पाऊस पडणार आहे, त्यामुळे पावसामध्ये खंड वगैरे काही पडणार नाही. तर शेतकरी मित्रांनो जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू नका. धन्यवाद.